नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तर आपली जी कुलदेवी आहे, आपली kulswamini आहे, जे आपलं कुलदैवत आहे, तर आपल्या कुलदेवीला आपल्याला 11 मंगळवार काही अतिशय महत्त्वाच्या अशा दोन वस्तू आपल्याला आपल्या कुलस्वामिनीला अर्पण करायच्या आहेत. आपल्या प्रत्येक घराण्याची एक कुलदेवी असते. कुलदेवी आपल्या कुळाचा उद्धार करणारी असून वंशवृद्धी करणारी असल्याने प्रत्येकाने रोज आपल्या कुलदेवीचा घरामध्ये टाक असेल, मूर्ती असेल, फोटो असेल तर त्या फोटोची किंवा त्या टाकाची नित्यनियमाने पूजा करावी. त्याने ती आपल्या परिवारावरती, आपल्या कुटुंबावरती खुश राहून आपले व आपल्या परिवाराचे रक्षण करते. आपल्यावरती व आपल्या परिवारावरती येणारी संकटं, विघ्ने व आपत्ती दूर करते. त्या कुलदेवीच्या नित्यसेवेने सर्व प्रकारची सुखसंपत्ती आयुष्यात देखील वृद्धी होते. पण जर तुमच्या हातून आता कुलदेवीची सेवा घडत नसेल तर अनेक अडीअडचणींचा, समस्यांचा तुम्हाला सामना देखील करावा लागू शकतो. बऱ्याच जणांना तर त्यांची कुलदेवीसुद्धा माहीत नसते, त्यामुळे ह्या अडचणी त्यांच्या आयुष्यामध्ये येत असतात. आणि बऱ्याच जणांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर त्यांना देव्हाऱ्यात कुलदेवीचा फोटो असतो, मूर्ती असते किंवा देवीचा टाक असतो, पण त्यांची सेवा त्यांच्या हातून घडत नाही. बऱ्याचदा खूप कष्ट मेहनत करूनही कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही किंवा नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये, तुमच्या घरामध्ये असलेल्या मुलामुलींचे योग्य वय उलटून गेले तरी देखील विवाहाचे योग जुळून येत नाही, लग्न ठरत नाही. तुमच्या लग्नाला खूप वर्ष झाल्यानंतरही तुम्हाला संतान प्राप्त होत नसेल, यासोबतच मुलांच्या करिअरबद्दल काही समस्या असतील, तुमच्या कुटुंबामध्ये सतत वादविवाद, मतभेद, भांडणं होत असतील तर याचा अर्थ आपल्या कुलदेवीचा कृपाशीर्वाद आपल्या घरावरती, कुटुंबावरती नाही. म्हणूनच आपल्याला या समस्यांचा जो आहे तो सामना करावा लागतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी अशी सेवा पाहणार आहोत. या सेवेमुळे तुम्हाला कुलदेवीचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल आणि तुमची कठीणातली कठीण इच्छापूर्ती देखील होईल. तर या सेवेमध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त 11 मंगळवार तुम्हाला कुलदेवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे, त्यानंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचं आहे, अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये तुमच्या कुलदेवीचा कृपाशीर्वाद तुमच्यावरती आणि तुमच्या कुटुंबावर हवा असेल यासाठी तुमच्या कुलदेवीचे नाव नक्की लिहा. तर बघा, आता कुलदेवीची सेवा करण्यासाठी आपल्या देव्हाऱ्यामध्ये कुलदेवीचा फोटो किंवा टाक, मूर्ती असणं हे आवश्यक आहे. तो नसेल तर तुम्हाला तो आणून आपल्या देवघरामध्ये स्थापन करायचा आहे.
कुलदेवी माहीत नसेल तर ती तुमच्या वरिष्ठ मंडळींकडून तुम्हाला माहिती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला देवी कुलदेवीच्या सेवेला सुरुवात करायची आहे. पण तुमच्या घराण्यांना देखील आता माहीत नसेल की आपली कुलदेवी कोणती आहे, आपलं कुलदैवत काय आहे याविषयी काही माहिती नसेल तर त्यांनी कोणत्याही देवीची उपासना करायची आहे किंवा नवार्णव मंत्राचा रोज 108 वेळा आपल्याला तुम्हाला म्हणजे त्या नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. या उपायामुळे तुम्हाला सुद्धा तुमची कुलदेवी कोणती आहे याविषयीची नक्की माहिती मिळेल. तुम्हाला स्वप्नात एखादा दृष्टांत मिळेल किंवा तुम्हाला एखादं स्वप्न पडेल. स्वप्नामध्ये तुम्हाला काही ना काही आपल्या कुलदेवीचा संकेत आपली कुलदेवी आपल्याला देत असते किंवा तुमच्या जवळची एखादी व्यक्ती तुम्हाला तुमच्या कुलदेवी विषयक माहिती सांगेल, असा अनेक भाविक भक्तांचा अनुभव आहे. आपल्या घराण्याची जी कुलदेवी असते तिची सेवा आपण करतो त्यावेळेस आपल्या मुलामुलींचे शिक्षण, करिअर, वर्तन योग्य प्रकारे होऊन त्यांचा विवाह योग उत्तमरित्या घडवून आणण्याचे कार्य आपली कुलदेवी करत असते. यासोबतच परिवाराचे आरोग्य उत्तम ठेवून बाहेरील बाधा, करणी, नजरदोष, नजरबाधा यापासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण देखील करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली सर्व सर्व प्रकारची उन्नती करून आर्थिक बाजू भक्कम करते. त्यामुळे ज्यांना आपली कुलदेवी माहीत आहे त्यांनी निदान कमीत कमी वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानी जाऊन कुलदेवीच्या दर्शनाला जावं. कुलदेवीची ओटी भरावी, तिचा मानसन्मान करावा, नागघासणी करून क्षमा प्रार्थना करावी आणि सर्वांच्या सुखाची विनंती करून घरी परत यावं. तिथून आल्यावरती घरात रोज तिची पोथी, पारायण, स्तुती, मंत्र, जप, दोन्ही वेळा आरती करावी. त्याने ती कायम आपल्या कुटुंबावरती प्रसन्न राहते. तर पहा, ही जी सेवा किंवा उपवास आराधना आपल्याला देवीची करायची आहे तर ती आपल्या इच्छित कार्यासाठी करायची आहे. इच्छा आता तुम्ही कोणतीही घेऊ शकता, तुमची इच्छा कोणतीही असू शकते. तर तुमच्या मुलाला मनासारखी नोकरी मिळावी किंवा मुलीचा विवाह योग जुळून यावा, उपवर मुलगा असेल, मुलगी असेल तर त्याचे विवाहाचे योग लवकर जुळून यावेत किंवा तुमच्या लग्नाला बरेच दिवस झाल्यानंतरही तुम्हाला मूल होत नसेल, संतान प्राप्त होत नसेल तर त्या इच्छित कार्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक भरभराटीसाठी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. तर पहा, ही जी सेवा आहे ती कुलदेवीच्या वाराप्रमाणे आपल्याला करायची असते. तर तुमची कुलदेवी ही तुळजापूरची तुळजाभवानी असेल तर तिचा वार हा मंगळवार असतो. तर सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा वार माहिती करून घ्यायचा आहे. जसं की 3.5 शक्तिपीठं आहे, ज्यामध्ये तुळजापूरची तुळजाभवानी आहे, त्यानंतर वणीची देवी सप्तशृंगी आहे. तुळजापूरची तुळजाभवानी आई असेल किंवा सप्तशृंगी देवी असेल किंवा माहूरची रेणुका माता असेल, यांचा वार जो आहे तर तो मंगळवार आहे.
आणि कोल्हापूरची महालक्ष्मी देवी आईचा जो वार आहे तर तो शुक्रवार आहे. तर तुमची ही जी देवी असेल कुलदेवी, तिच्या वाराप्रमाणे तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. या 3.5 शक्तिपीठाव्यतिरिक्त तुमची दुसरी कोणी कुलदेवी असेल तर तुम्ही तिच्या वाराप्रमाणे ही सेवा सुरू करू शकता. मंगळवार आणि शुक्रवार हे दोन देवीचे वार असतात आणि ते देवीचे वार मानले जातात. त्यामुळे तुमच्या देवीच्या वाराप्रमाणे 11 मंगळवार किंवा 11 शुक्रवार ही सेवा सुरू करायची आहे. तर त्या दिवशी तुम्ही या ज्या सेवेला सुरुवात करणार आहात, आता पहिला मंगळवार जो आहे त्या दिवशी पहाटे लवकर उठायचं. उठल्यानंतर घराची अंगणाची स्वच्छता करून घ्यायची, त्यानंतर अंघोळ करायची आणि 11 मंगळवार किंवा 11 शुक्रवार तुम्हाला उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर या सेवेसाठी तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्पामुळे आपण आपल्या सेवेशी जोडले जातो, बांधले जातो आणि ती सेवा आपल्याकडून करून घेतली जाते. त्यानंतर आता शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा, एक दिवा लावायचा आहे, कारण कोणतीही सेवा ही अग्निदेवतेच्या साक्षीने केल्याने ती भगवंतापर्यंत लवकर पोहोचते. त्यामुळे आपल्याला सर्वात प्रथम दिवा आवर्जून लावायचा आहे, धूप लावायचा आहे. आता तुपाचा दिवा लावणे शक्य नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा आई भगवतीसाठी लावू शकता किंवा देवघरामध्ये जो दिवा लावतो आपण तो दिवा साध्या तेलाचा असेल तरी देखील चालेल. कुठलीही सेवा मनापासून केली, अंतःकरणातून केली तर ती भगवंतापर्यंत नक्कीच पोहोचते. तर तुम्ही ही सेवा करू शकता. त्यानंतर तुमच्या कुलदेवीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर फोटो असेल तर स्वच्छ तुम्हाला थोडासा पाण्याचा शिडकावा देऊन पुसून घ्यायचा आहे. मूर्ती किंवा टाक असेल तर टाकाला किंवा मूर्तीला एका तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी तुम्ही पाण्याच्या पंचामृताचा किंवा कच्च्या दुधाचा 5-5 वेळा पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला स्वच्छ पाण्याने मूर्ती धुवून पुसून घ्यायची आहे आणि हे जे पाणी आहे तर ते तीर्थ समान आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांनी थोडं थोडं घ्यायचं आहे, प्राशन करायचं आहे आणि जे उरलेलं पाणी आहे तर ते तुम्ही झाडाच्या बुडाशी टाकून द्यायचं आहे. तर आपल्या तुळशीला हे पाणी टाकायचं नाही. त्यानंतर कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती टाक आपल्याला एखाद्या चौरंगावरती किंवा पाटावरती आपल्या ताम्हण घेऊन ठेवायचं आहे आणि सगळ्यात पहिली जी सेवा आपल्याला करायची आहे तीमध्ये कुंकुमार्चन. कुंकुमार्चन देवीच्या चरणापासून तर मस्तकापर्यंत कुंकवाने केलेले अर्चन. तर हे कुंकुमार्चन तुम्हाला 11 वेळा करणं शक्य असेल तर 11 वेळा करा, 16 वेळा करा किंवा मग 108 वेळा करा. आता ज्यांना 108 वेळा करणं शक्य नसेल त्यांनी किमान 16 वेळा किंवा 11 वेळा तरी आवर्जून करा. कुंकुमार्चन करत असतानाही नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. नवार्णव मंत्र असा आहे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे.
हा नवार्णव मंत्र आपल्याला पठण करायचा आहे. नवार्णव मंत्र परत एकदा सांगते. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्छे या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि कुंकुमार्चन करत राहायचं आहे. आता यानंतर जे कुंकुमार्चन केलेलं कुंकू आहे ते तुम्ही एका डबीमध्ये भरून ठेवा आणि हेच कुंकू तुम्ही प्रत्येक मंगळवारी किंवा शुक्रवारी देवीवरती कुंकुमार्चन करण्यासाठी वापरू शकता. वारंवार कुंकवावरती सेवा केल्यामुळे त्या कुंकवामध्ये प्रचंड शक्ती निर्माण होते आणि ज्यावेळेस तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी घरातून बाहेर पडता त्याआधी हे कुंकू तुम्ही तुमच्या कपाळावरती कुंकवाचा टिळा लावायचा आहे. आणि तुम्ही जर हा टिळा लावून गेलात तर तुम्ही ज्या कार्यासाठी घराबाहेर गेलेले आहात त्या कार्यामध्ये तुम्हाला 100% यश मिळतं. एवढी प्रचंड ताकद, शक्ती या कुंकवामध्ये असते. कुंकुमार्चन झाल्यानंतर देवीला दोन महत्त्वाच्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. तर त्याआधी देवीला सगळ्यात आधी आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. प्रत्येक मंगळवारी किंवा शुक्रवारी खडीसाखरेचा नैवेद्य देवीला अर्पण करायचा आहे. तुम्ही मंगळवारी आता खीर बनवू शकता, साबुदाण्याची खीर किंवा रव्याची खीर, तांदूळाची खीर बनवू शकता. पहिल्या मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही जो नैवेद्य देवी मातेला अर्पण केलेला आहे तोच नैवेद्य तुम्हाला 11 शुक्रवार किंवा 11 मंगळवार ठेवायचा आहे. आता तुम्ही जर खीर ठेवलेली असेल तर तुम्हाला 11 मंगळवार खीरच ठेवायची आहे किंवा साखर ठेवली तर साखरेचाच नैवेद्य तुम्हाला 11 मंगळवार किंवा शुक्रवार ठेवायचा आहे. आता ते तुमच्यावर डिपेंड आहे की त्या आहे, तर त्यामुळे काही शक्य नसेल तर साधी खडीसाखर तुम्ही ठेवली तरी देखील चालेल. त्यानंतर देवीला एक अतिशय प्रिय असणारी वस्तू ती म्हणजे आपल्या देवी मातेला गजरा अर्पण करायचा आहे, वेणी अर्पण करायची आहे. आता ही वेणी गजरा तुम्ही आता मोगऱ्याच्या फुलाचा अर्पण करू शकता आणि जी वेणी असते तर ती वेणी शेवंतीच्या फुलाची देखील तुम्ही आई भगवतीला अर्पण करू शकता. आता हा गजरा वेणी आपल्याला प्रत्येक मंगळवारी आई भगवतीला अर्पण करायची आहे. आणि यानंतर सगळ्यात महत्त्वाची वस्तू, ही वस्तू अर्पण केल्याशिवाय तुमची सेवा पूर्णच होणार नाही. ती वस्तू म्हणजे एक पानाचा विडा. पानाचा विडा देखील आपल्याला देवीला अर्पण करायचा आहे. हा पानाचा विडा तयार करण्यासाठी तुम्ही 2 जोड विड्याची पानं, खाऊची पानं घ्यायची आहेत. त्यावरती थोडासा कात चुना लावायचा आहे, बडीशेप टाकायची आहे, त्यावरती थोडी खडीसाखर ठेवायची आहे, 2-3 केसराच्या पाकळ्या आवर्जून यामध्ये टाकायच्या आहे आणि त्यावरती तुम्हाला आठवणीने एक विलायची देखील ठेवायची आहे. कारण विलायची ही माता लक्ष्मीला, आई भगवतीला प्रसन्न करण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते, खूप प्रभावी अशी मानली जाते. आता विलायचीला कोणी कोणी वेलदुडा देखील म्हणतं, तर हिरवी वेलची आपल्याला ठेवायची आहे आणि हा जो पानाचा विडा आहे तो तयार करायचा आहे. आता सगळ्यात वरती आपल्याला एक चांगली फूल असलेली लवंग लावायची आहे त्या विड्यावरती.
आपल्याला अशा प्रकारे तुम्हाला हा पानाचा विडा देवीला अर्पण करायचा आहे. हाच विडा तुम्ही जो आहे तर तो खलबत्त्यामध्ये कुटून तांबूल तयार करून देखील देवी मातेला अर्पण करू शकता. मंगळवारी ही सेवा झाल्यानंतर तुम्हाला सकाळ संध्याकाळ आई भगवतीची आरती करायची आहे. आरती करत असताना किमान एक वेळेस तरी आपल्याला कुटुंबातील जेवढे व्यक्ती आहे, आपल्या घरामध्ये जेवढे सदस्य आहे, त्यांनी आरतीला सकाळच्या नाही किंवा संध्याकाळच्या आरतीला तरी सर्वांनी आपल्या घरामध्ये हजर राहायचं असं त्यांना आपण सांगावं आणि सगळ्यांनी मिळून मिसळून ही आरती आवर्जून करायची. इतर वेळेस घरातील कर्त्या पुरुषांनी किंवा कर्त्या स्त्रीने आरती केली तरी देखील चालेल. त्यानंतर देवीकडे क्षमा याचना करायची. माझ्याकडून नित्यसेवा तुझी घडली नाही, पण इथून पुढे मी तुझी सेवा करेन. माझ्या कुटुंबावरती तुझा आशीर्वाद कृपाछत्र असंच कायम राहू दे. माझ्या चुका तू पदरात घे आणि माझ्या इच्छा आकांक्षा मनोकामना तू पूर्ण कर, अशी देवीला प्रार्थना करायची आहे. देवीला आपण जो नैवेद्य अर्पण केला आहे, ज्यामध्ये खडीसाखर आणि तांबूल, तर तो जो नैवेद्य आहे तर त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला कुटुंबातील सर्वांनी मिळून तो खायचा आहे. बाहेरील व्यक्तीला आपल्याला हा प्रसाद आहे तर तो चुकूनसुद्धा खायला द्यायचा नाही किंवा ज्यासाठी ही सेवा करत आहात, जसं की मुलामुलीचे विवाहाचे योग जुळून यावेत, एखादी घरामध्ये आजारी व्यक्ती आहे तिचा आजार पण दूर व्हावं किंवा तुमच्या पतीला नोकरी व्यवसायामध्ये बढती मिळावी, तर त्या व्यक्तीला सुद्धा तुम्ही हा जो नैवेद्य आहे, प्रसाद आहे, तो खायला द्यायचा आहे. आणि जर तुमचे मुलं किंवा मुली त्यांच्यासाठी तुम्ही ही सेवा करताय ते तुमच्याजवळ राहत नसतील किंवा नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने कुठे बाहेरगावी असतील, तर अशा वेळेस तो जो नैवेद्य आहे तर तो घरातील कर्त्या पुरुषाने किंवा कर्त्या स्त्रीने खाल्ला तरी देखील चालेल. सेवेदरम्यानच तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद लाभू शकतो, पण जर तुमची इच्छापूर्ती झाली तर तुम्हाला तुमची संकल्पित सेवा जी आहे ती पूर्ण करायची आहे. तर अशी ही देवीची विशेष सेवा तुम्हाला सलग 11 मंगळवार किंवा 11 शुक्रवार करायची आहे. यामध्ये एखाद्या मंगळवार तुमचा चुकला असेल, म्हणजे जसं की आता आपल्याला पिरियड आला तर आपला जाऊ शकतो, किंवा कुठे आपल्याला अचानक बाहेरगावी जावं लागलं किंवा सूतक आलं, काही आपल्याला जर अडचण आली तर तो शुक्रवार किंवा मंगळवार तुम्हाला सोडून द्यायचा आहे, तर तो दिवस सोडायचा आहे आणि पुढे सेवा जी आहे तर ती चालू ठेवायची आहे. तो मंगळवार किंवा शुक्रवार स्किप करून तुम्ही समोरचा मंगळवार किंवा शुक्रवार पकडू शकता, परंतु आपल्याला जी सेवा आहे तर ती पुढे चालू ठेवायची आहे. सेवा पूर्ण झाल्यानंतर संपूर्ण कुटुंबाने तुमचं जे कुलदेवीचं मूळ स्थान आहे तिथे दर्शनासाठी आवर्जून जायचं आहे. जात असताना देवीच्या कुलाचारासाठी सर्व साहित्य सोबत न्यायचं आहे. तिथे जाऊन देवीला मानसन्मान करायचा आहे. तुमच्या कुटुंबावरती तिचे आशीर्वाद राहावे यासाठी भगवतीकडे प्रार्थना, आई भगवतीकडे प्रार्थना करायची आहे. तुमची इच्छापूर्ती झाल्यानंतर कुलदेवीच्या मूळ स्थानी जाणं तुम्हाला लगेचच शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही इच्छापूर्ती झाल्यानंतर वर्षभराच्या आत तिथे जाऊन कुलदेवीला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला यथाशक्ती मानसन्मान करायचा आहे.
पण जर तुम्हाला कुलदेवी कोणती आहे हे माहीत नाही आणि तुम्ही कोणत्याही एका देवीची उपासना सुरू केली आणि आता तुमची इच्छापूर्ती झाली तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे 3.5 शक्तिपीठं जे आहे त्यामध्ये, ज्यामध्ये तुळजापूर, कोल्हापूर, माहूरगड किंवा सप्तशृंगी यापैकी एका ठिकाणी कुलदेवीच्या दर्शनासाठी नक्कीच जाऊ शकता आणि तिथे जाऊन त्या देवीचा तुम्ही मानसन्मान करू शकता. सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेस तुम्ही नवार्णव मंत्राचा जप करता तर तुम्हाला तुमची कुलदेवी स्वप्नात दृष्टांत देऊ शकते किंवा तुमच्या जवळच्या एखादा नातेवाईक तुम्हाला तुमच्या कुलदेवीविषयी माहिती देऊ शकतो. त्यामुळे या सर्व सेवेदरम्यान जर तुम्हाला कुलदेवीविषयी माहिती झाली तर नक्कीच तुम्ही कुटुंबासहित तुमच्या कुलदेवीच्या मूळ स्थानी दर्शनासाठी नक्की जा आणि आजवर न केलेली सेवा ही जी आहे ती करायला आवर्जून सुरुवात करा. आता ही तुमची सेवा पूर्ण झालेली आहे, पण तुम्ही नित्यसेवा मात्र इथून पुढे नित्यनियमाने करायची आहे. यामुळे तुम्हाला कुलदेवीचे कृपाशीर्वाद लाभतील आणि तुमच्या कुटुंबाभोवती कुलदेवीचा एक संरक्षण कवच तयार होईल. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे आणि या 11 मंगळवार किंवा 11 शुक्रवार आपल्याला या वस्तू kulswaminiला अर्पण करायच्या आहेत. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि Amhi amravatikar या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि त्याचबरोबर सबस्क्राईब करताना बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर देखील क्लिक करा, म्हणजे नवनवीन येणारे जे व्हिडिओ आहेत तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.